लाईव्ह दादा आहे ना तिकडे? काय आहे इकडे? आवड्या बायका थांबल्यांनी काय इकडे? तुम्हाला जेवढं चांगल्या पद्धतीने हसता येईल तेवढं हसायचं आहे, कारण हा आपला एकच दिवस असतो, आपण हसून खेळून काढतो.
पण तुमच्या हसण्याने पब्लिक हसली पाहिजे, हे महत्वाचं आहे.
तुम्हाला बसून हसायचं हसा, खाली बसून हसायचं असेल तर हसा, उभे राहून हसा, पण पब्लिक हसली पाहिजे. जिच्यामुळे जास्त पब्लिक हसेल ती विनर, बरोबर आहे की नाही? आणि पब्लिकच ठरवेल कोण विनर आहे ते.
आम्ही नाही ठरवणार हा, तुम्हालाच ठरवायचं आहे.
तुम्हालाच ठरवायचं आहे कोण चांगलं.
आपल्याला एक विनर काढायचं आहे.
आता कुठं हसताय? थांबा जरा. समजलं तुम्हाला? रेडी आहात? 1, 2, 3, start. Mic जवळ घ्या.
माईक मध्ये आवाज आला पाहिजे हसण्याचा.
एक मिनिट जरा, तुम्ही पहिलेच हसू नका, ते हसणार नाही, त्यांना हसू द्या, आज त्यांचा दिवस आहे. हसा.
हसलं. माईक जवळ घेऊन हसा, जेणेकरून सगळेजण हसतील आणि नंबरसाठी तुम्ही हसायचे आज.
विचार करा. तो माईक जवळ घ्या आणि हसा. हसा. हसलो.
झालं हसून? एकदा जोरदार टाळ्या त्या ताईंसाठी.
चला नेक्स्ट. आता यांनी फक्त येऊन काय केलं, हसलो हा शब्द बोलल्या. लक्ष ठेवा, तुम्हाला चॉईस करायचं आहे का कोण आहे. नेक्स्ट या.
समोर माईक घ्या तोंडाजवळ आणि जेणेकरून ही सगळी पब्लिक तुम्हाला बघून हसली पाहिजे आणि त्यांनी तुमचं नाव विनर म्हणून घेतलं पाहिजे. या पद्धतीने हसा. तुम्ही झोपून हसलं तरी चालेल, बसून हसलं तरी चालेल आणि हा इथे लोळून हसलं तरी चालेल. तरी चालेल.
लोळली तर देवजी माझ्या अंगात आले की काय?
जाऊ दे, आजचा दिवस तुमचा आहे ना.
चला.
सगळ्यांना असं वाटेल की मी देवी माझ्या अंगात आली.
आम्ही मानपान करू ना, साडी चोलीचा मानपान करू लगेच.
मग सगळ्या महिला मला साड्या देतील का?
हा? सगळ्यांना आम्ही देतो ना, सगळ्यात काय पाहिजे.
मला आता सगळ्या, आता मी सगळ्यांना हसवणार ना.
नाही नाही, आम्ही देऊ, आम्ही.
चला.
हसा सगळ्यांनी.
थांबा जरा, थांबा. धावत नाही जायचं आपल्याला त्यांच्या.
अगोदरच सुरुवात.
घाबरतील ना. एक, दोन, तीन, स्टार्ट.
बोल बोल इकडे.
नक्की हे होतं काय? हे होतं काय नक्की? माझ्याकडे बघायचं थोडी होतं, पब्लिकला बघायचं होतं. नाही वापस पब्लिक नाही समजलंच नाही, काय समजलंच नाही आम्हाला. या.
थांबा थांबा थांबा, लगेच सुरुवात कुठे करतो? एकदम जोरात आहेत बायका. एक, पहिले जरा शांती, शांत घ्या, शांती घ्या. एक, दोन, तीन.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, इथं एक नंबर.
जोरदार टाळ्या. हा तर लगेचच समजेल विनर कोण आहे ते. सुपर.
प्रेक्षकांना सांगायची गरज नाही, तुम्ही हसत राहा, हसत राहा, बरोबर आहे. थोडा पण त्यांनी लिप्स हलवले नाहीत, फक्त अशाच आहेत. आतून आवाज येतो तुमचा, आहे ना, एकदम आतून. करा परत, रडू नका बस. आतून त्यांचा आवाज बघा तुम्ही. रडल्याच बायका बघा, डोळे पुसतायत. वा.
पब्लिक कडे पण दाखव बाबा कॅमेरा, पब्लिक पण काय हसते.
पब्लिकला पण दाखव लाईव्ह. नाही, बरोबर आहे, तुम्ही हसा, हसा, अजून हसा. नाही हसा, अजून काय असेल काढा अजून.
सगळ्यांनी रुमाला बाहेर काढले आणि पदर बाहेर काढले आणि हसून हसून बेहाल झाल्यात बायका.
त्या आई पहिल्या हसल्या नाही न, त्या हसतात तर जोर जोर हसतात कधीपासून. घ्या माईक, घ्या माईक, भेटेल बक्षीस, द्या या लवकर.
दे
चला या लवकर, नका येऊ दे.
ताईंची ऍक्शन, ताईंची ऍक्शन.
चला एक सेट दाखवा असून. एक थांबा जरा, थांबा जरा, पोटाला सांभाळा. पोट आहे का पहिले? तुम्हाला एक चान्स पाहिजे का? या अशा हसतात की याच विनर आहेत. हा, ती विनर राहिली साईड. अरे बापरे,
देवा.
दादा कुठे गेले? डॉक्टर आहे का बघा. नाही, इकडं दुसरं काय व्हायचं. बस बस.